तर पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि सकाळची सुरुवात आपली झाली आहे. दूध तापून ठेवलं आहे मी. इथे राजमाची भाजी बनवणार आहे. आज राजमा शिजायला ठेवला आहे आणि त्यातच जस्ट मसाला टाकलेला आहे परतायला. अजून वाफ पण नाही बसली. आणि नेहमीप्रमाणे माझ्यासाठी गरमागरम कॉफी. तृषाला उठल्यावरती शेक देते. 2 टाईम शेक असतो झोपताना आणि उठल्यावरती. ते मिक्सरचं भांडं वाटण वाटलेलं धुवून ठेवले आणि ते दोघे झोपलेले आहेत, अजून काय उठलेले नाही आहेत. कालचे आपले रोज बघा सुकून गेले. पाण्यात ठेवलं होतं तरी पण कसं काय सुकलंय काय माहिती. हे आहे बरं का, हे छान आहे. कदाचित हे जास्त उमलल्यामुळे सुकून गेलं असेल. तृषा अजून झोपली, ती काय उठली नाही. मिलन पण झोपलेले आहेत मस्त. तृषा उठली आहे. बाबू, गुड मॉर्निंग. Good morning. <laughs> उठला उठला एकदम फ्रेश असते. मिलन पण गेलेले आहेत आंघोळीला आणि तृषा पण उठली आहे. अगं मग बोकडा आहे का हा? बोकडा आहे की माझी बोकडी आहे का?
इकडे दूध पे.
तृषा, चल. नाही नाही, थोडंच पाणी भर, सगळं फुल नको, गरम होऊन जातं परत.
मी माझ्या बाबा सांगते फुटबॉल.
हम्म.
पापा, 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 पापा.
पप्पा माझे आहेत ना?
पापा.
हम्म?
तुझे बाबा आणि माझे पप्पा.
नाही नाही नाही.
बरोबर आहे.
तुझे बाबा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुझे बाबा आणि माझे पप्पा.
नाही, माझे पप्पा पण आहेत आणि बाबा पण आहेत.
नाही.
यस.
नाही.
यस.
नाही ना. नाही.
म्हणली होती का ती? ते तेच सांगती, पाण्याने धू सांगती.
ए मम्मा.
त्या तिकडनं नको घेऊ, बॅक साईडनी कर.
कुठं?
बॅक साईडनी कर तू. अगं, असं इकडनं करायचं असं. ती स्टिक मोठी होती तृषा, काहीतरी दुसरं पाहिजे होतं काठी. नाही, आता जाऊ दे, त्यानेच कर. ते चाललंय तिचं खेळायचं काम. भाजी झालीये, मी भात लावला इथं, दूध ठेवायचंय फ्रीजमध्ये, चपात्या करून घ्यायच्यात आता.
आता.
कशाचा खाऊ?
मछली, मछली.
मछलीचा खाऊ, बर.
हे डॉल्फिनचं पण असतं.
डॉल्फिनचा पण असतो.
इथं पण आणि इथं फिश. माहिती का?
नाही ना माहिती.
नाही, इथे इथे डॉल्फिन, इथे पर्पल वाला डॉल्फिन आणि इथं फिश आहे.
हो ना.
हे राऊंड वाले फिश आहे, नाही, पिंक वाले फिश आहे. हे फिश हे कुठे तोडले बघा.
तू तू तोडलंय तू, होय ना मिलन? तिने तोडलं ना?
मी नाही तोडलं.
कोणी तोडलं मग?
पप्पाने तोडलं.
पप्पांनी तोडलं?
पप्पाने, हॅलो, पप्पाने.
चुकून हलवलंय.
चुकून हलवलंय. स्वामी बाबांना नाव सांगू का पप्पांचं आता मग?
नाही, पप्पानी चुकून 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 केलंय.
चुकून पडले धक्का लागून का? मग नीट करू लाग ना तू, हेल्प कर ना मग पप्पांना. कोण करणार? एकटेच करतात ना, कोण करणार मग हेल्प? <laughs> तुझी पाणी बॉटल घेते बघ बेडवर आहे. रात्री आणलेलं चिकन ते काय रात्री खाऊन झालं नाही, त्याच्यामुळे ते घेतलंय. राजम्याची भाजी, चपाती, कांदा. तृषाला पण तेच दिले प्लेटीत. भात कुठे आणला का? भात पण लावलेला आहे गरम.
ही का बॉटल? ही वाली बॉटल, ही वाली का बॉटल, ही वाली बॉटल मम्मा, ही वाली का?
ती बॉटल आहे, तुझी बॉटल घे. नाटक येते आहे का कसं
बॉटल इथे समोर घे ना ती.
माहिती आहे तिला, नाटक करते ती.
ही का?
मी पिणार आहे त्यातलं पाणी.
त्याच्यात नका देऊ, सगळं मोठ्या प्लेटीत, मोठ्या ह्याच्यात तुकड.
मी पिणार आहे बघ पाणी, इथलं पाणी.
काय ना बॉटल बॉटल
आणि माझी बॉटल कुठे?
आणलीच नाही ती, जास्त गार असेल, थंड थंड पाणी असेल. इकडं आण.
काय काय
नको खाऊ तू चपाती. मी म्हणते चपाती काहीच खाल्ली नाही.
खाऊन घे. रट्टे मग.
हे नाही घ्या,
मला हे तोडायचे तुकडे.
मला पण घ्या, मला इकडं टाका, तुम्हाला तिथे घ्या. चिकट भारी झाला ना, असं व्हायला पाहिजे याच्यापेक्षा, असं अजून पीस पीस व्हायला पाहिजे.
तूप टाकायचं मग.
आपलं कुकर आपल्याला घ्यायचं आहे ना, यातनं सगळं बाहेर येतं ना ते, त्याच्यामुळे नाही टाकत मी तूप.
बस का?
हा बस बस, मला बस, मला बस. काय चाललंय उद्योग? फणस घेतलंय मी खायला. मग अशी जेवण झाली, भांडे झाले, त्याच्यानंतर फरची वगैरे झाली, हो की नाही? मिलन गेलेले आहेत बाहेर. आज संडे, काही काम नाहीये, पण म्हटले ए मला खायचंय, दे ना, दे ना ग, दे की ग. संडे मुळे काही काम नाही, पण आलो म्हटले बाहेर राऊंड मारून, मग थोडस दुपारी झोपता येईल, हो की नाही? गो गो गो.
टॅटूवाले, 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 टॅटू करायचं, टॅटू आमच्याकडे लावायचा.
बर बर बर. काय तुमच्याकडं? टॅटू आहे? हा हो, लावा ना आता.
तुम्हाला कोणतं लावतात लाव?
आम्हाला हा लावा ना.
हा हा.
आता इथे खेळायचं काम चाललंय. रोज असंच असतं बरं का, तिच्याशी खेळायला लागतं.
अरे हे निघलं ना.
आता नाही चिटकणार ते, हे की चिटका गेला खाली निघून, खराब होऊन गेलं ते आता. चिटका खालीच राहिला आणि त्याच्यावर झालं निघून, हो की नाही? जाऊ दे, ते पण तसंच निघाल नाही तर तुझं थांब बघते.
आता आता कोणतं आहे ना आता निघलं.
थोडा वेळ खेळली की मग दुपारी चांगलं झोपता येतं, उन्हाचं वगैरे झोपते मग थोडा वेळ.
टॅटू लावा. हा ये चला
ओके, ट्रेन चालली.
आता ट्रेनला, ट्रेनला बाबू.
ट्रेनला काय लावता?
तुम्हाला कोणतं ठेवले का?
हो, स्वतःच ठरवती हे वाला कर. हा.
तुम्हाला टेट लावले ना? लावले ना.
चलो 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 फास्ट. तिचं अंग मला थोडंसं गरम वाटतंय, डोकं पण गरम झालंय आणि असं वेगळं काय वाटलं ना तिचा चेहरा वगैरे सुजतो, असं डोळे वगैरे वेगळे दिसत आहेत, पाणी पण येते आईसमधनं, ताप वगैरे येतो की काय काय माहिती जास्त. चल बाबू आऊ पिऊन घेऊ आपण, फास्ट फास्ट फास्ट. खूप खेळणं झालं आमचं, खूप खेळणं. लाईट वगैरे बंद केली मी, खेळत होते पण तिचं अचानक काय बिघडलं काय माहिती, असं असं व्हायला लागलंय तिला. औषध पाजून आता तिला मी झोपून घेते मग. बाबू चल ना प्लीज, थोडंसं आऊ पिऊ. तू गुड गर्ल बेबी की नाही, ऐकतो ना तू? चल थोडंसं आऊ प्यायचं, चला.
मला थांबले.
मी बाहेर थांबलो
मी आऊ पिले म्हणून आता.
मी आपली आटत.
का बरं?
असंच.
असंच तिचं अंग जरा गरम वाटत होतं. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळचा टाइम झालाय, दूध तापायला ठेवलेलं आहे मी इथं. तृषासाठी दूध चपाती घेतली, दूध गरम होते थोडस, ती खेळतीये बाहेर. आणि गुलाबाची फुलं गेले ते एकदम सुकून. बरं फुलं बघा ना कसे झालेत, फुलं डायरेक्ट माना टाकलेत त्यांनी, पूर्ण असे लूज होऊन गेले, खराब झाले ते. पाण्यातच ठेवलं होतं मी, वेडी कमी. तिला आवाज द्या.
हॅलो.
काय खाल्लं? बर्फी.
नाही नाही, उद्या होईल. अरे 2 मिनिट खाऊन जा ना, पण खायला.
चल तुझी चप्पा आहे.
जा.
काय लावलं ते नोज मध्ये जर गेलं तर? डोर क्लोज कर, डोर क्लोज कर. बाहेरची वाफ आतमध्ये येते तृषा, गरम गरम.
लाव परत लाव.
पप्पा सोबत मग दुकानात जातो एवढं खाऊन.
ए, उठ.
मग केस असेच होते.
माझी तरी छोटी.
ट्रेला तो पाणीच नाही दिलं, गेलाय तो जळून.
कचरा.
चल इकडे केस
कचरा मम्मा.
राहिलं?
नाही, भाडं सगळ्यांचं आलं. काय शोधते?
पैसे सुटते मी.
पैसे शोधते मिलन.
बाबू धर पैसे.
थांब.
धर ना, आग नाही ते पैसे आहेत माझ्याकडे.
हे बाई, इथं वरतीच आहेत पैसे तृषा, हे बघ ना समोर. अगं ते बघ ना पैसे इथं दिसत आहेत तुला. ते बघ की 500 ते.
मला पैसा.
जा पटकन दुकानात आता.
टॉप टॉप.
क्लोज करते.
टॉप.
चरण बिअर आले पैसे शोधायला.
मला मग भात पडत ना मग.
बर बर ठीक आहे, ऐकलं का?
ते
कपडे काढते आता, झाडून झालं. मुलांना त्याची बघा तिकडे गाडी चालली आहे, दिसते की नाही काय माहिती, गेली आता. उडदाची डाळ पाहिजे मला, उडीद वडे बनवायचे. उडीद वडे मी कसे बनवते ते तुम्हाला दाखवते. माझी मम्मी बनवायची, माझी आई, त्याच पद्धतीने मी बनवते तसे. तर उडीद वडे बनवायचे. तर मिलनचं चाललंय की ते बाहेर मासे खायला जाणार आहेत फ्रेंड्स सोबत. आणि आज काय संडे असल्यामुळे त्यांना काय जास्त कामं नव्हती, त्याच्यामुळे मिलन दिवसभर घरीच होते. थोड्या वेळ बाहेर गेले होते, दुपारी ह्या आले. मग तृषाचा त्यांचा मस्तीच चालली होती बराच वेळ. धिंगाणा. आता गेले. वारं खूप वारं सुटलं, बेकार वारं रोज सुटते या टायमिंगला. सगळी कामं झाली संध्याकाळची, भांडे वगैरे पण सगळे घासून झालेत. तर आता मी माझ्यासाठी इथे कॉफी ठेवली आहे करायला. दुपारचा थोडा भात आहे, भाजी आहे. आता ती भाजी काय करते मी, गरम करते मस्तपैकी, नीरजच्या मम्मीला देणार, कारण मिलन पण जाणार आहेत. आणि थोडेसे वडे त्यांना देणार, कारण मग त्या येतात कामावरून दमून दमून येतात कामावरून, त्याच्यामुळे त्या मला म्हटलेलं थोडी जरी भाजी उरली तरी मला देत जा. व्हिडिओ कट केला मी आता, तर त्याचीच मम्मी होती, आवाज तुम्हाला थोडासा आला असेल ताई म्हणलेला. तर मग त्या सांगत असतात की काही उरलं की मला थोडंसं देत जा, मग फेकून देण्यापेक्षा मग त्यांना देत असते मी. आता एवढी भाजी आपली बघा, तर मस्तपैकी त्यांना गरम करून भाजी देणार, वडे बनवणार ते वडे देणार, असं काहीसं आहे. कॉफी ठेवली आता मी तुम्हाला पुढे उडीद वड्याची रेसिपी दाखवते. आत्ता बरोबर आहे ना 5:30 5:45 झालेत आणि याच्यात मी उडीद डाळ, ही उडीद डाळ टाकलेली आहे भिजत. गरम पाणी करते मी, गॅस चालू आहे खाली, कोमट पाण्यात असं उडीद डाळ मी टाकली आहे भिजत. तर आता एक 1-1.5 तास ती भिजेल, तोपर्यंत इथे मी आता लसूण सोलून घेते, त्याची तयारी करते. जर तुम्हाला आहे ना, एक मिनिट, तुम्ही जर सकाळी नाश्त्याला जर बनवत असाल ना, तर रात्री आपलं नॉर्मल पाण्यामध्ये, फिल्टरच्या पाण्यामध्ये भिजत टाकलं तरी होतं, सकाळी वाटायचं त्याला. पण आत्ता मी दिवसभर काय डाळच नव्हती, त्याच्यामुळे भिजत टाकलं नाही लवकर. आत्ता आपल्याला 7 वाजता बनवायचे, आता 5:45 झाले असतील, मग 1-1.5 तास ती छान भिजेल, त्याच्यामुळे मी गरम पाणी केलेलं आहे. असं गरम पाणी करत त्याच्यात भिजत ठेवेल आणि मग पुढचं प्रोसेस तुम्हाला दाखवलंच कसं काय. जरी अचानक जरी ठरलं तरी 1 तासाचा टाइम जरी डाळीला भिजायला दिला तरी वडे छान होतात. मी दाखवते आता पुढे तुम्हाला. मी इथे आता एक काडी लसूण घेतलाय, अद्रकचा थोडासा तुकडा घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे. मिक्सरमध्ये ते आता बारीक करणार आहे मी. आणि यातली थोडंसं 1 चमचा बॅटर सांबर बनवताना टाकणार आहे आणि बाकीचं सगळं वड्याचं जे आपण डाळ भिजवली आहे त्या डाळीमध्ये मिक्स करणार आहे. ते पुढे दाखवेलच तुम्हाला. आधी या सगळ्याची मी पेस्ट करून घेते आता.
बाहेर जाऊ शेतात?
आता शेतातच होती ना, तिकडे अडचणीत नाही जायचं बरं का.
नाही, मला स्नॅक नाही तिकडं.
स्नेक नाहीये ना?
नाही.
कुठे गेला मग?
गेले गेले तिकडे जाऊ.
त्याच्या घरी गेला का?
हा, जा.
अडचणीत नाही जायचं हा.
कुठं?
पप्पा कुठे?
पप्पा ना.
आहे ना मिलन, हिच्यावर लक्ष ठेवा बरं का, शेतात चालली समोर. विंचू निघाला होता त्या दिवशी. आता मी सांबरसाठी कांदा कट करून घेतेय. एकटी पुरतच करायचंय, त्याच्यामुळे थोडंसंच आहे. कढीपत्त्याचं झाड आहे आपलं, इथे एक आणि इथे एक, पण ते दोन्ही झाड काय वाढत नाही. काय होतंय? काय झालं? ए बा, नीरज परशु सोबत जा ना.
शेतात साप निघालाय.
कुठे?
ते आहे ना पहिले.
कोणत्या रे साप निघाला? कुठं साप निघालाय म्हणतोय? इथे खेळ ना पप्पांच्या मागे, रडती कशाला? तिथं जा बघ. कढीपत्ता घ्यायला आले मी बाहेर, म्हणलं सांबरसाठी घ्यावं, परत उशीर झाला तर नेता येणार नाही. आणि तेवढं तिची चालली काय बाहेर भांडणं बडबड. इथे सगळी आता उडीद वड्याची म्हणजेच मेदू वड्याची पण तयारी झालेली आहे आणि सांबरसाठी लागणारं पण मी सगळं इथं कापून ठेवलंय. एक कांदा घेतलाय मोठा, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो फोडणीसाठी असं काहीसं ठेवलेलं आहे करून. अजून हे वाटायला टाइम आहे. तर आता म्हटलं तर आधी ना थोडंसं ऑफ करून यावं बाहेर, वारं वगैरे सगळं छान सुटलेलं आहे आणि नंतर मग बाकीचं करता येईल. सोबत ऑफ करायला रनिंग नाही करायची, ऑफ करायला सांगितलंय मी, हो की नाही? तर अजून बनवायला टाइम आहे, म्हटलं तोपर्यंत ऑफ होऊन जाईल मस्तपैकी. छान वातावरण आहे. या आईस लुडबुड करायला इथे खेळायला. मी आता इथे सांबर करायला घेतलेले आहे. कढई ठेवली आहे आणि त्याच्यात टाकलेली आहे मोहरी. बाकीचं तर आपलं सगळं रेडीच आहे. डाळ पण शिजून झाली आहे. त्याच्यात मी टोमॅटो आणि बटाटा घातला होता, शेवगा पण नव्हता, भोपळा पण नव्हता. भोपळा शक्यतो मला नाही आवडत, शेवगा टाकते मी, पण शेवगा नव्हता. आता देते फोडणी. हे सगळं आता टाकून घेते. कांदा टाकून घेते फोडणीला, त्याच्यासोबतच साईडला टाकते कढीपत्ता, हिरव्या मिरचीचा ठेचा, नंतर टाकते थोडासा कांदा लालसर झाल्यावरती, नाहीतर एकदम ठसका उधळतो, जळती मिरची असं काहीच होतं. थोडासा कांदा आता चुरमलेला आहे, त्याच्यात आता आपण हा बनवलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालते थोडासा, मिक्स करून घेते.
टोमॅटो टाकून घेते मी त्याच्यात, कारण ते मिरची ते टाकल्यावरती ना थोडंसं करपल्यासारखं होतं लगेच खाली. फुल गॅसवर आपण परतून घेतो त्याला. टोमॅटो टाकते मी आता. आणि तोपर्यंत आहे ना इथे यामध्ये मी घेतलेला आहे 1 चमचा संडे मसाला, अर्धा चमचा मटन मसाला आणि 10 वाली जी सुहानाची आपली सांबर मसाल्याची पुडी येते ती अख्खी पुडी घेतलेली. असे 3 मसाले घेतलेले आहे. मटन मसाला ऑप्शनल आहे, घेतला टाकला तर टाका, नाही तर नाही. संडे मसाला आणि सांबर मसाला टाकायचा. काहीसं चाललंय आता त्याच्यात मी मसाला टाकते हे जे आपण काढलेले आहेत ते. ठसका उधळलाय पण वास खूप छान सुटलाय बरं का. मसाला टाकल्या टाकल्या सांबरचा असं मस्त घमघमीत वास आलेला आहे. आता त्याच्यात ही डाळ जास्त गळाली नाहीये डाळ, ती डाळ टाकते मी. इथे सांबर रेडी. आता उकळी आली की छान सांबर होईल. आणि डाळ पण शिजली आहे. डाळ एक मी तुम्हाला अशी तुकडा करून दाखवते तिचा. हे बघा, हाताने लगेच अशी डाळ तुटते ना खाली, तुकडे होत आहेत तिचे. आता तिला मी वाटून घेते मिक्सरचं भांड, तिची पेस्ट करते. तर हे असं मी जाडसर घट्टसर वाटून घेतलेलं आहे. उडीद डाळ खूप छान वाटल्या गेली बरं का, जाड जाड नाही लागत आहे काही नाही. आणि माझ्या एकटी पुरतच आहे, तृषा मी आणि मग नीरजच्या घरी थोडंसं देईल मी भाजीसोबत, असं काहीसं आहे. यामध्ये आपण मीठ वगैरे काहीच घातलं नव्हतं, त्याच्यामुळे माझ्या अंदाजाने ना मी याच्यात मीठ टाकतेय. आणि त्यानंतर टाकते हा आपण केलेला ठेचा. सांबरमध्ये पण टाकलाय, याच्यात जरासं थोडंसंच टाकते कारण तृषा आपण खाणार आहे, उगाच तिखट नको लागायला तिला, त्याच्यामुळं ठेचा आणि मीठ मिक्स करून घेते व्यवस्थित. कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता, मी वरून कोथिंबीर नाही टाकणार कारण तृषाला आहे ना, मी आत्ता म्हणणार होते मी वरून कोथिंबीर टाकणार आहे, कारण तृषाला कोथिंबीर नाही आवडत. असं दिसलं ना ती कोथिंबीर की ती जरासं ते काळ काळ म्हणते, त्याच्यामुळे नकोच म्हटलं टाकायला. वरून जिरं टाकू शकता तुम्ही, कोथिंबीर टाकू शकता, असं काहीसं आहे. हे बॅटर आता मिक्स झाले. ओवा टाका, जिरं टाका, कोथिंबीर टाका. तृषाला ह्या गोष्टी जरा कमी प्रमाणात आवडतात, त्याच्यामुळे मी ते टाकलं नाहीये, पण तुम्ही आवर्जून टाका, अजून छान टेस्ट येते. तर हे सगळं असं छान मिक्स केलेलं आहे. आणि हे उडीद वड्याचं भांड सगळ्यांनाच माहीत असणार आहे हे भांड. तर या भांड्याने मी आता उडीद वडे करणार आहे. बऱ्याच जणांकडे असेलही, पुश केलं की खाली उडीद वडे पडतो. आता मी तुम्हाला करताना दाखवेन. तेल इथं मी गरम करायला ठेवलेलं आहे, बॅटर पण रेडी आहे आणि सांबराला पण छान उकळी आलेली आहे. तेल तापायची वाट बघते मी.
मी आहे ना इथे या भांड्यामध्ये आता हे बॅटर भरून घेते. त्या स्पूननी अल्लाद असं भरायचं, टाकायचं, सोडायचं साईडला, खाली जातं ते बरोबर. तेल पण आपलं तापायला ठेवलेलं आहे. तेल पण तापलेलं आहे. आता वडा नक्की कसा सोडायचा ते मी तुम्हाला दाखवते. अल्लाद फक्त पुश करायचं आणि खाली पडतं. ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी हे, कारण ज्यांनी वापरलं नसेल त्यांच्यासाठी सांगते. बाकी जे वापरत असतील त्यांना माहिती आहे कसं काय करायचं. तर असे छान वडे सुटतात, खाली त्याचा आकार तयार होतो, असं पीठ खाली येतं त्यातनं बरोबर. असं पुश केलं की निघतं. व्हिडिओत तुम्हाला बऱ्यापैकी व्यवस्थित दिसत असेल. असे म्हणजे 1 2 3 4 5 6 7, 7 वडे माझे एका घाण्यामध्ये निघालेले आहेत. आता त्याला छान आपण तळून घेऊ लालसर, बारीक गॅसवर. बारीक करते आता गॅस. हे इन्स्टंट डाळ भिजून आपण केलेले वडे काय खाली चिटकले नाही, काही नाही, आल्हाद वरती निघतात. ते खालून भाजले ना, काही उलटणं घालायची गरज नसती, कशाची नसती. खालनं छान भाजले खरपूस की आपोआप ते वरती तरंगायला लागतात. तर वडे वडे छान झालेले आहेत, काढून घेते आता मी. तर हे बघा असं काहीसं आपलं आता उडीद वड्याचं ताट रेडी झालेलं आहे. म्हणजेच मेदू वडे, सांबर वडे, वडे पण खूप छान झालेले आहेत बरं का. एकदा ट्राय करून नक्की बघा, खुसखुशीत असे वडे झालेले आहेत. आणि बाकीचं राहिलेले मी छोटे छोटे भजे काढलेत त्याच्या हाताने आपले राहिलेल्या पिठाचे. तृषाला ते पण जरा असं काहीसं वेगळं वाटतं. तर रेसिपी कशी वाटली, मी व्यवस्थित बनवले का, मला काय मी काय हे नाहीये, शेफ नाहीये. असंच आईचं बघून बघून जेवढं शिकले मी, जसं येतं मला तसंच मी शेअर करत असते, दाखवत असते. परफेक्ट अशा काही गोष्टी मला येत नाहीत, जसं मी करते तसंच दाखवते. घरातल्या वस्तूंपासून जे बनवता येईल ते. असं छानसं घेतलेलं आहे. बाहेर काळाभोर अंधार पडलेला आहे. तर आता जेवण करतो, तृषालाही चारते मी आणि नंतर भेटते तुम्हाला. ते ताट आपलं आणि हे नीरजला देण्यासाठी मी केलेलं आहे. केली का? फ्रेश झाले.
गरम झालं
तुम्ही कधी जाणार आहे? 8 वाजले की?
नाही.
8 वाजलेत.
थांबा.
तिला खाऊन बघा, टेस्ट करा.
काय?
हे डोसा.
डोसा नाही, मेदूवडा.
मेदूवडा.
कोणाच मेनू काढला? मम्मी तर कुठं काय?
माझा.
वा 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 वा. बरं झालं.
माझा कसं आहे? छान ना? तिखट नाही लागत ते ना, त्याच्यामुळे थोडीशी मिरची नॉर्मल टाकली होती. सांबर तिखट झाले.
तिकडच नाही पण हे.
तिच्यामुळं नाही केलं ना मग मी.
होय. तिखट आवडतं ना.
तिखट लागतं.
तिखट आवडतं, ती सांबर खाती ना मग. खा. तुम्हाला मासे खायचेत म्हणलं तुम्ही कशाला खाता?
वारं बघा बाहेर, खूप वारं सुटलेलं आहे सगळीकडं, नुसतं हवा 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 आणि इतकी धूळ येते, त्याच्यामुळे ओटा जरासं असं माती माती वाटत होतं मला, त्याच्यामुळे म्हटलं पुसून घ्यावं. जेवणं झाली आणि मिलन गेले आत्ताच. मला म्हणत होते तुला आणायचेत का मासे, म्हणलं नको, माझ्या आवडती डिश बनवली मी आज, त्याच्यामुळे मला काही मासे नको. गेले दादा ते. बाहेरचा ओटा झाला पुसून आणि मग फरची पण घेतली आता मी पुसून, कारण तृषाने ना सगळे मातीचे पाय लावले होते इथे, त्याच्यामुळे हॉल किचन बेडरूम सगळंच पुसून घेतलं. आणि असं बसून फरची पुसली ना व्यायाम पण होतो बरं का बऱ्यापैकी, त्याच्यामुळं घेतली. तृषाला हेअर ऑइल लावायचे आणि आत्ता मी 2-3 दिवसापूर्वी ना तृषाचं हेअर ऑइल बनवलं, तो काय ब्लॉग केला नाही मी, कारण तिच्या ऑलरेडी हेअर ऑइलचा ब्लॉग मी बनवलेला आहे. मला एका हाताने करता येत नाहीये. हेअर ऑइलचा ब्लॉग आहे तिचा, याच्यात थोडेसे 1-2 गोष्टी मी एक्स्ट्रा ऍड केलेल्या आहेत, पण ठीक आहे, होत राहतं कमी जास्त. तिला हेअर ऑइल लावून घेते मी, हे फ्रीजमध्ये ठेवते मी हे एवढं सगळं हेअर ऑइल खूप मोठं येते, व्हिडिओ तरी छोटं दिसत असेल. 2-2.5 लिटरचं हेअर ऑइल बनवलंय ते, भरपूर वेगवेगळे तेल यूज केलेत मी याच्यामध्ये. तरी असं वाटीमध्ये काढून घेते, मग गरम करून तिला लावायचं. आणि तिला पूर्ण आंघोळ घातली मी आत्ताच, बाहेर खेळत होती, पूर्ण चिखलाने भरून आली होती ती, हात पाय एवढे घाणेरडे केले होते. चल हेअर ऑइल लावायचं.
नाही. हे बघा, हे बघा कसं करताय पाण्यातून. हे बघ, हे बघ, कसं करलं बघ शिवीसारखं.
<laughs> हो दिसलं सगळ्यांना.
सगळ्यांना दिसलं. हे बघा किती मोठं आहे बघा आमचं. पण हे बघा पान करते, हे बघा कसं करते.
हो ना, गुड नाईट बोल ना सगळ्यांना.
Good night, see beam, take care, bye, love you. Bye. I no bottles. No, मी त्या काकाकडे पाठवले.
काकांना?
हा, फिरा काकाला.
कोणत्या काकांना? हो
हा, त्यांना काकाकडे मी त्यांना म्हणलं Bye.
ठीक आहे, चलो बाय करा आता. Bye
Not swimming.
Bye.